नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपले अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आजचा विषय आहे मूग. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण उन्हाळी मुगाची माहिती बघणार आहोत. पेरणीपूर्वी, पेरणीनंतर कोणतं खत व्यवस्थापन करायला हवे, अंतर किती घ्यायला हवे, तर आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तसेच शेतकरी मित्रांनो, प्रत्येक पिकाची माहिती सविस्तर पद्धतीने घेण्यासाठी प्लेस्टोरवरून अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करा. त्याच्यामध्ये संपूर्ण पिकाची माहिती अवेलेबल आहे. तर तुम्ही कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन घेऊ शकता. तर प्लेस्टोरवरून अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करायला विसरू नका. तर चला तर मग मूग पिकाची माहिती बघूया आपण. तर शेतकरी मित्रांनो, आपण उन्हाळी मुगाची पेरणी करत असताना पेरणीपूर्वी खत व्यवस्थापन कोणते करायला हवे? तर उन्हाळी मूग पेरण्यापूर्वी जेव्हा आपण ट्रॅक्टरच्या साहाय्याने शेतामध्ये नांगरणी करतो, संपूर्ण नांगरणी झाल्यानंतर आपल्याला त्या शेतामध्ये मूग पेरण्यापूर्वी खत व्यवस्थापन करायचे आहे. खत व्यवस्थापन करताना भारी जमिनीमध्ये एकरी 2 बॅग सिंगल सुपर फॉस्फेट हे पावडर फॉर्ममध्ये फेकून द्यायचे आहे आणि यामध्ये 25 किलो पोटॅश मिक्स करून संपूर्ण शेतात समप्रमाणात टाकायचे आहे. हलक्या जमिनीमध्ये पेरणीपूर्वी खत व्यवस्थापन करताना एकरी 3 bag single super phosphate powder फॉर्ममध्ये आणि 25 किलो पोटॅश एकत्र करून आपल्याला संपूर्ण शेतात फेकून द्यायचे आहे. तर संपूर्ण खत फेकून दिल्यानंतर त्यावर ट्रॅक्टरच्या साहाय्याने कल्टिवेटर किंवा रोटावेटर करून संपूर्ण खत जमिनीमध्ये मिक्स करायचे आहे आणि त्यावर परत स्प्रिंकलरच्या साहाय्याने आपल्याला पाणी व्यवस्थापन हे करायचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, उन्हाळी मूग पेरणीपूर्वी खत व्यवस्थापन आपल्याला अशा पद्धतीने करायचे आहे. तर चला तर मग आपण आता बघूया उन्हाळी मुगाची पेरणी आपल्याला कधी करायला हवी. तर शेतकरी मित्रांनो, उन्हाळी मुगाची पेरणी 15 फेब्रुवारी ते 20 मार्च या दरम्यान करायची आहे. पेरणीस फार उशीर जर झाला तर पीक हे मान्सूनच्या पावसात म्हणजे सापडण्याची शक्यता असते. मूग पीक हे 60 ते 65 दिवसात पक्व होते. या काळात आपल्याला 5 ते 6 वेळेस पाणी देणे गरजेचं आहे मूग पिकाला. तसेच उन्हाळ्यामध्ये स्वच्छ सूर्यप्रकाश आणि उष्ण हवामानामुळे पीक चांगले पोसून चांगले उत्पादन मिळते. जमीन मध्यम आणि भारी उत्तम निसऱ्याची जमीन यासाठी आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला फेब्रुवारी तर मार्च महिन्यामध्ये मूग पिकाची लागवड म्हणजेच पेरणी करायची आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, उन्हाळी मूग पेरणीपूर्वी आपल्याला एक महत्त्वाचा विषय लक्षात घ्यायचा आहे, तो म्हणजे एकरी बियाणं किती घ्यायला हवे. तर उन्हाळी मूग पेरणी करताना एकरी बियाणे आपल्याला जर आपण अमृत पॅटर्न पद्धतीने जर उन्हाळी मूग पिकाची लागवड करत असाल तर एकरी आपल्याला 5 ते 6 किलो बियाणे टाकायचे आहे. जास्तीत जास्त अंतर ठेवून सूर्यप्रकाश व मोकळी हवा खेळती असणे हा महत्त्वाचा विषय आहे. त्याचबरोबर जास्तीत जास्त झाडांची संख्या सुद्धा बसणे महत्त्वाचे आहे. तर अमृत पॅटर्न अंतर पद्धतीने मूग पिकाची पेरणी केली तर नक्कीच आपण विक्रमी उत्पादन घेऊ शकाल. पेरणी करताना एकरी 5 ते 6 किलो बियाणे टाकायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला विरळणी करून म्हणजे आपण चांगल्या प्रकारे प्लॉट डेव्हलप करू शकता. तसेच 2 झाडातील अंतर आपल्याला 5 ते 6 इंच ठेवायचे आहे आणि भारी जमीन असल्यास, हलकी जमीन असल्यास 3 ते 4 इंच अंतर आपल्याला ठेवायचे आहे.
तसेच शेतकरी मित्रांनो, उन्हाळी मूग पेरणीसोबत खत व्यवस्थापन कोणते करायला हवे याविषयी आपण माहिती घेऊया. तर उन्हाळी मूग पेरणी करत असताना आपण कोणते खत व्यवस्थापन करायला हवे, तर उन्हाळी मूग पेरणी करताना जर आपण ट्रॅक्टरच्या साहाय्याने किंवा मशीनच्या साहाय्याने पेरणी करत असाल तर पेरणीसोबत आपल्याला एक बॅग 10-26-26 हे एकरी द्यायचे आहे, म्हणजेच एक बॅग. आणि जर 10-26-26 जर मार्केटमध्ये उपलब्ध नसेल तर आपल्याला 12-32-16 किंवा 9-24-24 यापैकी कोणतेही एक आपण घेऊ शकता. तर आणि जर 10-26-26 जर अवेलेबल असेल तर 10-26 सोबत कुठलंही म्हणजे नत्र अधिक घेण्याची आवश्यकता बिलकुल नाही आहे. तर पेरणीसोबत आपण अशा पद्धतीने खत व्यवस्थापन हे करू शकता. तसेच शेतकरी मित्रांनो, अमृत पॅटर्न पद्धतीने उन्हाळी मुगाची पेरणी करत असताना आपल्याला अंतर किती ठेवायला हवे याविषयी आपण सविस्तर माहिती घेऊया. तर उन्हाळी मूग पिकाची पेरणी आपण जर भारी जमिनीमध्ये करत आहेत तर भारी जमिनीमध्ये आपल्याला 18 इंचाने 2 तास पेरणी करून 1 तास हे रिकामे सोडायचे आहे, म्हणजे 1.5 फूट बाय 3 फूट अशा पद्धतीने आपल्याला पेरणी करायची आहे. याच पद्धतीमध्ये आपण टोकन सुद्धा करू शकता. टोकन करत असताना 2 झाडातील अंतर हे आपल्याला 5 ते 6 इंच ठेवायचे आहे आणि 2 तास लागवड करून 1 तास 3 फुटाचे रिकामे सोडायचे आहे. तसेच आपल्याला भारी जमिनीमध्ये मूग पिकाची पेरणी करताना 1.5 फुटाने 3 तास पेरणी करून 1 तास हे रिकामे सोडायचे आहे. आणि आपल्याला भारी जमिनीमध्ये 2 बाय 3 पट्टा पद्धतीने पेरणी करू शकता. तसंच 2 फुटाने 2 तास पेरणी करायची आहे आणि परत 3 फुटाचं अंतर सोडून परत 2 तास पेरणी करायची आहे. तर हलक्या जमिनीमध्ये पेरणी करताना अंतर किती असावे याविषयी आता माहिती घेऊया आपण. तर उन्हाळी मूग पिकाची हलक्या जमिनीमध्ये आपण पेरणी करत असाल तर 1.5 फुटाने सर्वत्र पेरणी करू शकता किंवा 1.5 फुटाने 4 तास पेरणी करून 1 तास 3 फुटाचे रिकामे सोडू शकता, जेणेकरून पाणी देण्यास किंवा पटपाणी देण्यास सुद्धा सोयीस्कर होईल. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला उन्हाळी पिकाची पेरणी किंवा टोकन करायची आहे. तर सुरुवातीला जर आपण पेरणी केली आणि नंतर 2 झाडातील अंतर आपण 4 किंवा 5 इंच ठेवले, म्हणजे झाडाची जर विरळणी केली तर उत्पादनामध्ये आपल्याला जास्तीत जास्त वाढ बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, अमृत पॅटर्न पद्धतीने मूग पिकाची लागवड करून तुम्ही कमी दिवसात चांगल्या प्रकारे जास्तीत जास्त उत्पादन घेऊ शकता. अगदी कमी खर्चामध्ये, कमी पाण्यामध्ये 60 दिवसात येणारं पीक आहे. तसेच अमृत पॅटर्न ॲप प्लेस्टोरवरून नक्की डाउनलोड करा. त्याच्यामध्ये मूग पिकाची माहिती बिलकुल सविस्तर रूपामध्ये दिलेली आहे. धन्यवाद.